सर्व धर्माचे ग्रंथ गाळून एक लोकशाहीचं पुस्तक आहे, त्याचं नाव आहे संविधान. आपल्याला माहीत आहे की दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना एका समाजकंटकाच्या हातून अ, झालेली आहे. त्याचा आम्ही नांदेड जिल्हा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करतोय. निषेधाचं पत्र आम्ही माननीय जिल्हाधिकारी राऊत साहेब यांना दिलेलं आहे. आमची विनंती आहे की जे कोणी समाजकंटक आहे त्या समाजकंटक हा पोलिसांच्या ताब्यात आहे, परंतु त्याच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्याचं काम प्रशासनानं आणि सरकारने केलं पाहिजे. अन्यथा असे प्रकार युतीचा सरकार स्थापन झाल्यानंतर अशी कृती होणं हे अत्यंत धोकादायक आहे, लोकशाहीला घातक आहे. या देशात संविधानाच्या भरोशावर आमचं जीवन आहे. आम्ही संविधान प्रेमी आहोत, आम्ही संविधानासोबत जगतो. अशा घटनेचा तीव्र निषेध करत असताना येणाऱ्या काळात अशा घटना घडू नये यासाठी जो काही पवार नावाचा समाजकंटक आहे तो त्याची त्यानं जे कृत्य केलं अतिशय निंदनीय आहे. त्याच्या विरोधामध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदन आम्ही देशाच्या गृहमंत्री अ, माननीय अमित शहा यांना पाठवलेलं आहे जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत. येत्या काळामध्ये असे कृत्याला आळा घालण्यासाठी शासनाने आणि प्रशासनाने, सरकारने कडक काय कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी आम्ही नांदेड जिल्हा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं केलेली आहे.